हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि <laughs> बघा, सकाळी सकाळी जे आहे आज म्हणजे आरोहीला आलूची भाजी बनवून दिली होती. त्यानंतर सर्व किचन आवरलं आणि आमच्यासाठी कळी बनवली, कारण आरोहीचे पप्पा आलूची भाजी खात नाहीत. सो म्हटलं कळी बनवूयात. आणि तरीसुद्धा मला आणखी एक भाजी बनवावी लागली. पुढे करतेच ते तुमच्यासोबत शेअर. पण त्याआधी बघा मस्त बीटचं ज्यूस बनवलं. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आता ना आम्हाला दोघांना सवय म्हणजे झालेली आहे, बीटचं ज्यूस म्हणा, कधी आवळ्याचं ज्यूस म्हणा, असं काही ना काही आम्हाला लागतं. आणि आज म्हणजे बराच वेळ झाला गार्डनमध्ये फेरफटका मारलाच नव्हता. म्हटलं चला आपलं ज्यूस मस्त आपण गार्डनमध्ये घेऊयात, म्हणजे ज्यूसचाही आनंद घेता येईल आणि गार्डनचाही. आणि इतकं मस्त वाटतं ना सकाळी सकाळी. आणि आता 3-4 दिवस झाले लगातार ना पाऊस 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 होता, पण आज पाऊस नव्हता आणि छान अशी वेगळीच अशी मस्त थंडीगार हवी हवीशी हवा होती. सो बराच वेळ गार्डनमध्ये घालवला आणि त्यानंतर आता ना म्हणजे भाजी बनवायची आहे मला, का ते सांगतेच, पण त्याआधी म्हटलं पूजा वगैरे आटपून घेऊ.
पूजा ना म्हणजे ज्याचा त्याचा श्रद्धेचा विषय आहे, पण कधी कधी असं ना पूजेचंही बर्डन येतं बरं का. कधीतरी वेळ झाला की अरे आपलं पूजा राहिली, म्हणजे एखादं काम राहिलं की कसं आपल्याला प्रेशर येतं, तसंच पूजा राहिली की सुद्धा प्रेशर येतं. म्हणून आंघोळ झाली, सर्व आवरलं की पहिले जे आहे पूजा करावी असं मला वाटतं. आणि पूजा केल्यानंतर ना खरंच एक वेगळंच प्रसन्न वातावरण घरभर पसरत असतं. सो चला पूजा करून झाली आणि त्या धूपबत्तीच्या म्हणजे वासाने वगैरे ना, सॉरी सुगंधाने म्हणता येईल, एक वेगळाच उत्साह येतो आपल्यालाही. बरं चला
आता मला बनवायची आहे भाजी आणि ती पण शेपूची. म्हणजे ही भाजी बनवायला मी नेहमी खूप एक्सायटेड असते, कारण खूप कमी बनते आमच्याकडे. आरोहीची पप्पांना काय बाजारात दिसत नाही की काय माहीत नाही. मी गेली होती या फ्रायडेला बाजारात, म्हणून मी ही भाजी घेऊन आले. आणि आजचा ना जवळपास हा बुधवार आहे बघा, आणि तरीसुद्धा भाजी किती जास्त फ्रेश आहे. आणि सर्व क्रेडिट मी फक्त जे आहे या फ्रीज ऑर्गनायझरला देईल त्याचं. खरंच भाज्या यामध्ये खूप फ्रेश राहतात, म्हणजे विशेषतः मी पालेभाज्याची गोष्ट करते आहे बरं का. सो शेपू वगैरे मस्त जे आहे मी बारीक असा कापून घेतला आणि काही नाही, अगदी कोणत्याही भाजीला जी नॉर्मल फोडणी देतो ना, अगदी तशीच फोडणी जी आहे मी आता या भाजीसाठी तयार करते आहे. टोमॅटो आणि कांदा, आलं लसूण पेस्ट वगैरे सर्व व्यवस्थित भाजून घेतलं की त्यामध्ये मग सर्व मसाले घातलेत आणि तेही ना छान असे शिजवलेत. आणि त्यानंतर त्यामध्ये घालते आहे shepuchi bhaji.
म्हणजे ही एक्स्ट्राची भाजी मला करावी लागू नये म्हणूनच मी कढी केली होती बरं का. पण कढीसोबत आमच्याकडे पोळी खायला कोणाला आवडत नाही, कढी फक्त प्यायला हवी असते आणि त्यामुळे जे आहे माझं आज हे एक्स्ट्राचं काम वाढलेलं आहे. पण चला, आवडीची भाजी आहे म्हणून त्या कामाचं काही मला आज जास्तीचा लोड आला नाही. या भाजीमध्ये मुंगाची डाळ म्हणजे घालत असते मी आणि ब्रेकफास्ट बनवतानाच जे आहे मी मुंगाची डाळ वगैरे भिजायला घालून दिलेली होती. भिजायला घातलेली असली की कसं ती लवकर शिजून येते, म्हणजे कुकरला लावा रे किंवा मग भाजी फोडणी दिल्यावर ती बऱ्याच वेळपर्यंत शिजवायचं जे काही टेन्शन असतं किंवा जो काही वेळ असतो तो आपला इथे वाचत असतो. आणि इथे ना मला एक छोटीशी टिप तुम्हाला द्यायची आहे, पण खूप कामाची आहे बरं का, कारण मी बऱ्याचदा ऑब्झर्व केलेलं आहे की बऱ्याच बायका भाज्या म्हणजे पालेभाज्या विशेषतः धुतल्यावर चिरतात आणि भरपूर वेळ शिजवतातही, त्याने ना त्यातलं बरंचसं पोषणतत्व कमी होतो.
आज मी बनवते आहे shepuchi bhaji. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात? अरे कुठे कुठे जात राहते. आणि आज ना कामाला लेट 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 लेटच होत आहे. खरं सांगू का, आज कामात माझं मनच नाही लागत आहे, कारण रात्री माझ्या बाळाला इतकी ताप होती आणि तरीसुद्धा मी त्याला शाळेत पाठवलं, कारण सकाळी बऱ्यापैकी म्हणजे काहीच वाटत नव्हतं असं, त्याला थकवाही नव्हता, ताप तर नव्हताच नव्हता, थकवाही नव्हता आणि त्याने असं म्हटलंही नाही मी जात नाही. सो मी विचार केला जाऊ दे, याला बरं वाटत असेल म्हणून हा रेडी आहे जायला, शाळेत पाठवलं. पण माहीत नाही आज दिवसभर ना माझं अंग असं असं थंड पडल्यासारखं झालेलं आहे, असं वाटत आहे त्याला ताप तर नाही येणार ना स्कूलमध्ये, कारण ताप आला की मग मुलांचं तुम्हाला माहीत आहे म्हणजे असे माझा पिहू तसा गळून जातो ना, त्याला बिलकुल मग झोपायला पाहिजे असते ताप आला तर. पिहूच्या शाळेत I don't know तशी व्यवस्था आहे की नाही झोपायची वगैरे. आरोहीच्या शाळेत आहे बरं का, म्हणजे आरोहीला असं कधी ताप वगैरे आला आणि आरोही फोन करून देते घरी आणि घरी जाईस तोवर टीचर तिला छान झोपवून वगैरे ठेवत असतात. म्हणजे आरोहीच्या बाबतीत असं कधी होत नाही, म्हणजे वर्षातून या 2-3 वर्षातून एखादा झालं असेल, पण तरी ना असं व्यवस्थित काळजी घेणारे असले ना तर आपल्याला म्हणजे मुलांची अशी काळजी नसते की हो तिच्या स्कूलमध्ये व्यवस्थित तिची केअर केल्या जाते. पण पिहूच्या स्कूलचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि शाळा सुरू झाली तेव्हापासून पहिल्यांदाच जे आहे त्याला ताप वगैरे असं काही आहे. सो त्यामुळे मला ना भयंकर असं ते असतं ना असं भरून आल्यासारखं होतं आज आणि त्यामुळे म्हणजे कामही नाही होत आहेत. आता स्वयंपाक केला, आता भांडी वगैरे घासते चला, आणि भरपूर कामं करायची आहेत आज. हरतालिका जवळ येणार आहे, सो त्यासाठीची तयारी वगैरेही करायची आहे. सो चला कामाला लागते, स्टे ट्यून.
इथे बघा मी काय करते आहे, म्हणजे माझ्याकडे जी एक्स्ट्राची माती आहे ना ती मी या प्लांटरमध्ये ठेवलेली आहे आणि तीच आता मी घेते आहे, कारण मला काढायची आहे हरतालिकेसाठी गौराई. आणि हे प्लांटरनं म्हणजे कोणतंच प्लांट यामध्ये व्यवस्थित ग्रो होत नाही. भरपूर दिवसाच्या अनुभवानंतर फायनली जे आहे मी या प्लांटरचा उपयोग ही माती साठवण्यासाठी करते आहे. आता पैसे वेस्ट घालवलेत, इन्व्हेस्ट केलेत, सो त्याचा उपयोग काही ना काही झालाच पाहिजे नाही का. बरं चला आता मी गौराई कशी काढते हे तुमच्यासोबत शेअर करते. सो गहू मी काल सकाळी जे आहे भिजायला घातले होते, रात्री त्याचं सर्व पाणी काढून घेतलं.
आणि एका हवाबंद डब्यातनं ते सर्व पॅक करून ठेवलेत. म्हटलं पाहू सकाळपर्यंत जितके आलेत मोड तितके ठीक आहेत. सो चला आता इथे गौराई काढायला घेतली. या परडीवरनं मी आधी माती टाकली, त्यानंतर आता त्यावर गहू पेरत आहे, म्हणजे गहू टाकत आहे आणि त्यानंतर त्यावर पुन्हा आपल्याला माती टाकायची असते आणि काही नाही, पाण्याचा शिडकावा करायचा आणि एका कोपऱ्यात ठेवून द्यायचं. इतकी सोपी पद्धत असते गौराई काढायची. आणि आमच्याकडे ना गौराई वगैरे खरंच काढल्या वगैरे काही जात नाही, म्हणजे माझ्या माहेरी नाही, माझ्या सासरी नाही किंवा आमच्या आजूबाजूलाही कोणी काढत नाही. आमच्या कॉलनीमध्ये तर बरेच जण काढतात. कारण होतं कसं बघा, आता मी बरेच वर्ष नागपूरला होते, म्हणजे खापरखेड्याला. सो तिथे माझ्या फ्रेंड्स काढायच्यात, सोबत सोबत पूजा करायच्या आणि त्यामुळे मग म्हणजे होतं ना आपल्या, म्हणजे बऱ्याच पद्धती आपण जिथे जातो तिथल्या शिकत असतो. सो त्यामुळे मी काढते आणि आमच्या कॉलनीत बऱ्याच जणी म्हणजे माझ्याचसारख्या इकडे तिकडे फिरून आलेल्या, त्यामुळे मग त्याही जे आहे गौराई काढतात. पण आमच्या भागामध्ये खरं तर गौराई काढल्या जात नाही.
आपल्या बायकांना ना वजनावरनं नेहमी टॉन्ट केले जाते, पण आता आपल्या बायकांचं वजन वाढायचं खरं कारण हे घरातलेच लोक असतात बरं का. आता ह्या शेंगा 2 महिने झाले तर माझ्याकडे येऊन आहेत. आरोहीला खा बाळा, खा बाळा, खा बाळा, जवळ नेलं तरी खात नाही. आरोहीच्या आजीचं तसं, आरोहीच्या पप्पांचंही तसंच, जेव्हा घेऊन दिलं ना, नेलं ना समोर, नको नको नंतर खातो, नंतर खातो, नंतर खातो, असं करत ह्या घरीच म्हणजे किती दिवसापासून पडलेल्या आहेत. मग मीच थोड्या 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 करत करत बघा म्हणजे 25% शेंगा एकटीने संपवलेल्या आहेत. बरं, फक्त शेंगांच्याच बाबतीत नाही बरं का, घरात एवढी तेवढी भाजी एक्स्ट्रा असली घेतो आपण खाऊन, थोडाफार भात आहे बरं खाऊन घेऊ दे, केळ काळं पडलं कोणीच खायला पाहत नाही, खाऊन घेऊ दे, असं करत करत मग आपलं वजन वाढतं.
तसंच ही मक्याची कणसंही बघा, आजचा कोणता वार आहे, बुधवार, शुक्रवारला आणली होती, 2 दिवसानंतर शुक्रवार येईल आणि ही अशीच पडलेली. फक्त काय तर मी त्या दिवशी म्हणजे कालच्याच दिवशी बहुतेक हां त्याचे कटलेट बनवले होते, त्यासाठीही एकच कणीस यूज झालं होतं. आता 4 घरात पडून आहेत आणि आता उद्या ना बाजारात जाण्याआधी आरोहीच्या पप्पाचंच चालू होऊन जाईल, काय संपलं काय नाही. मग हे दिसले ना तर मग त्यांची पण बडबड चालू होते बघा, आठवडा संपला, खायला दिलं नाही, कोणी खाल्लं नाही, वाया घालवता तुम्ही, असं करता तुम्ही, तसं करता तुम्ही. मग अशा वेळेस ना त्यांचे बोलणे ऐकल्यापेक्षा खाल्लेलं बरं वाटतं मला. आणि मग म्हणजे जे असं घरातल्या गोष्टी संपवायचा मी सपाटा लावते ना, हे खाऊ दे, ते खाऊ दे, ते खाऊ दे, म्हणजे असं वाटतं का वेस्ट गेल्यापेक्षा, कारण भरपूर पैसे मोजलेले असतात आपण त्यासाठी, त्यामुळे असं वाटते पैसे वेस्ट गेल्यापेक्षा खाल्लेलं बरं. आणि शिवाय त्या पैशांपेक्षाही आरोहीच्या पप्पांचं ते आरडाओरड मला नको वाटतं, सो त्यामुळे मी संपवत असते. पण लकीली मी कितीही खाल्लं ना माझं वजन मात्र वाढत नाही. हां, म्हणजे त्यासाठी माझे प्रयत्नही चाललेले असतात. आणि लग्नाआधी ना म्हणजे मला बरं चिडवलं जायचं, कारण मी बरीच बारीक होती. सो बारकी सुकडी असं तसं बोलल्या जायचं. आणि आता त्याच फ्रेंड मला कॉल करून म्हणतात, तू किती फिट आहे गं स्नेहा, किती छान दिसते गं, याही वयात तुझं वजन मेंटेन आहे, असं तसं. म्हणजे आधी बारीक होती त्यासाठी जे टॉन्ट मिळायचे, पण तो आता माझ्यासाठी खरं तर प्लस पॉईंट ठरलेला आहे. बरं चला, जसं मी बोलले होते का पिहूला बरं नव्हतं, सो पिहू स्कूलमधून आला ना, इतकं अंग गरम होतं त्याचं, म्हणजे मला खरंच रडायला येत होतं की आपण का पाठवलं पिहूला म्हणजे शाळेमध्ये. सो आल्या आल्या पहिले तर त्याला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो, औषधी वगैरे दिली आणि बराच वेळ फक्त मी त्याला असं मिठीत झोपवून जे आहे बसलेली होती. त्यामुळे आता सायंकाळी डायरेक्टली जे आहे मी घर आवरायला घेतलेलं आहे आणि फक्त एक तापमापी जी आहे ती आरोहीच्या पप्पाला शोधायची होती आणि त्यांनी असा ढीगभर पसारा जो आहे माझ्या इथे टेबलवर करून ठेवलेला होता. सो तो आवरला. आणि हे बघा, स्टोन पेंटिंग करण्यासाठी खरं तर एका महिन्यापूर्वी सुरुवात केलेली होती मी आणि ते अजूनही माझे म्हणजे पूर्ण होतातच आहेत. <laughs> कधी कधी होतं असं बघा, काही काही गोष्टी मी सुरुवात तर करते पण नंतर विसरच पडतो त्यांचा. बरं, तुम्हाला स्टोन पेंटिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर मला सांगा, माझ्याकडे भरपूर स्टोन पडून आहेत. सो हळूहळू म्हणजे प्रयत्न करेल तुमच्यासोबत शेअर करायचा. बरं चला, टेबल वगैरे झाला आहे माझा क्लीन करून आणि आता ना बराच थकवा आलेला आहे. माहीत आहे का, कामांपेक्षा आपण मेंटली जे प्रेशर घेतो ना त्या गोष्टीनं जास्त थकवा येत असतो बरं का. म्हणजे बघा ना, आज मी खरं तर रोजच्या तुलनेत बरीच कमी कामं केलेली आहेत, पण पिहूच्या काळजीने असं माझं डोकं भनभनत होतं की त्यामुळे आत्ता ना म्हणजे मला असं भरपूर थकवा जाणवत होता. म्हणून म्हटलं चला आता जरा निवांत बसूयात. म्हणून तुम्हाला माहीत आहे माझं ऑल टाईम फेवरेट हे डिफ्युजर आहे. यामध्ये मस्त जे आहे मी चंदन आणि मोगरा मिक्स असं जे आहे काय म्हणतो त्याला, अत्तर टाकलं. अत्तरच वापरते मी, माहीत आहे का. खूप वेगवेगळे यासाठीचे लिक्विड आहेत मार्केटमध्ये, ऑनलाईन तर खूपच आहेत, DIYमध्येही मिळतं, पण मी आपलं जे 10-20 रुपयाचं अत्तर येतं ना देवांसाठीचं तेच यूज करते. मस्त रिलॅक्स अर्धा तास मी या विंडोमध्ये बसून राहिली आणि इथला दिसणारा व्ह्यू खूपच बढिया आहे, तो मला भरपूर रिफ्रेश करत असतो. त्यानंतर म्हटलं चला आता भरपूर आराम झाला, काहीतरी कामही झालंच पाहिजे. बऱ्याचदा तुमच्या कमेंट येतात, ताई गार्डनचा टूर दे वगैरे वगैरे. सो घेतलं जरा मनावर, पण त्याआधी ना टूर देण्याआधी काही गोष्टी ज्या आहे क्लिनिंग वगैरे करणं गरजेचं आहे. गार्डन म्हणजे रिसेट वगैरे करायला तर मला काही चान्सच नसतो, कारण इतके प्लांट्स आहेत, एवढीसं जे आहे बाल्कनी आहे, त्यामुळे मी नेहमी नेहमी त्यांच्या जागाही चेंज करू शकत नाही, कारण ऑप्शनच नाही माझ्याकडे. सो आहे तसंच तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. पण आता एवढ्यात ना पावसामुळे काय होत आहे, वरच्या प्लांटरमधली माती खालच्या प्लांट्सवर पडते आहे, त्यामुळे भरपूर प्लांट्सनं माती माती झाले होते. आणि माहिती आहे का, पानांवर धूळ माती असलं ना तर पान जे आहे, प्लांट जे आहे ना, काय रेस्पिरेशन त्यांचं होऊ शकत नाही किंवा त्यावर पडणारं जे काही ऊन असतं तेही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, मग त्यांची ग्रोथ थांबते. म्हणूनही जे आहे प्लांटला नेहमी नेहमी एकतर तुम्ही पाण्याने डायरेक्टली वॉश करून घ्या किंवा मग अशा प्रकारे जे आहे त्यांची पानं वगैरे तुम्ही कपड्याच्या मदतीने पुसू शकता. आणि सोबतच माझं जे तुम्हाला दिसलं सुरुवातीलाच काय फाउंटेन, तेही मला क्लीन करायचं आहे, पण आज काही माझ्यात खरंच ताकदच नव्हती, म्हणून जे आहे थोडंफार आजची क्लिनिंग केली आणि असं दिसतंय माझं गार्डन. आजकाल ना आम्ही जरा जास्तच हेल्थ कॉन्शियस झालेलो आहोत बरं का. म्हणजे आरोहीच्या पप्पांना अगदी लहान मुलांसारखं करतात कधी कधी. आता बघा मिसळच्या भाकरीचं दळून आणलेलं आहे, तर दररोज मिसळची भाकर मिसळची भाकर, टिफिनवरही तेच घरीही तेच, असंच चाललं आहे त्यांचं. आणि इतकं मग म्हणजे रोज रोज खाऊन खाऊन काय होतं, मुलं इरिटेट होतात, काही दिवसांनी तेही इरिटेट होतात बरं का. आणि मग काय होतं, पुन्हा महिन्या दोन महिने जे आहे त्या गोष्टीचा आम्हाला विसरच पडतो. माझं असं म्हणणं असतं की ठीक आहे दळून आणलं आपण तर 1-2 दिवस आड बनवत जाऊ ना, पण त्यांचं नाही, एकदा आणली की संपेपर्यंत त्यांच्याच्याने काही धीर निघतच नाही. आणि ती आता संपलीही नाही मिसळच्या भाकरीचं, तर आता हे नाचणी आणि बाजरं वगैरे घेऊन आलेले आहेत आणि त्यांचं चाललेलं की दे मला निवडून, मी दळून आणतो असं तसं. सो तेच काम मी आता इथे करते आहे. सायंकाळ झालेली आहे ॲक्च्युली आणि माझी आई तरी असं म्हणते नेहमी सायंकाळचं दळण वगैरे करायचं नाही, म्हणजे तिचं लॉजिक जरा वेगळंच असतं, पण मलाही असं वाटतं कारण सूर्यप्रकाश भरपूर कमी असतो आणि त्यामुळे त्यात काही किडे वगैरे जे काही असेल छोटे मोठे खडे वगैरे ते आपल्याला दिसत नाहीत, हे माझं लॉजिक आहे. पण तुम्हाला माहीत आहे ओल्ड बायकांचं लॉजिक जरा वेगळंच असतं, म्हणजे सर्व काही त्यांचं आस्थेशी धर्माशी जे आहे जुळलेलं असतं. बरं चला, दळण नाचणीचं बाजरीचं केलं आणि सोबतच जे आहे म्हटलं आता बसलेलंच आहोत तर आणखी मला गव्हाचं दळण आज ना उद्या करायचंच होतं, सो म्हटलं तेही आटपून घेते, म्हणजे ते पण जरा हातावेगळं होऊन जाईल. आणि चला बघता बघता कधी सायंकाळ झाली लक्षातही आलं नाही आणि आत्ता स्वयंपाक करायचा होता. आणि पुन्हा काय आमच्याकडे भाकरीच आहेत आणि भाकर बघा काय मस्त टम्म फुगलेली आहे आणि प्रॅक्टिस न होते आहे बरं का हे सर्व, नाहीतर मला भाकर काही परफेक्ट अशी जमत नाही. भाकरी वगैरे झाल्या आणि जेवणं झाल्यानंतर सर्व भांडी वगैरे घासलीत आणि गॅस वगैरे बंद करायचं जे काम असतं दररोज माझी आरोही न विसरता करते, खालून वरून बरोबर व्यवस्थित चेक करते. त्यानंतर बेडरूममध्ये पाणी न्यायचं वगैरे कामही तिचंच असतं. ॲक्च्युली माझा गॅसचा ओटा वगैरे राहिला आणखी पुसायचा, पण आरोहीनं तिचं काम पूर्ण केलं. आणि माहीत नाही कसं ह्या सवयीनं तिच्या तिनेच लावून घेतलेल्या आहेत, म्हणजे सर्व लाईट ती चेक करते, त्यानंतर गॅस ती चेक करते, पाणी घेऊन येते आणि झोपताना कपडे वगैरे चेंज करून फ्रेश होऊनच झोपते. ह्या इतक्या सवयी तिला याच वयात ज्या आहेत लागलेल्या आहेत. त्यानंतर जसं मी तुम्हाला बोलले माझ्या पिहूला भरपूर ताप होता, तसं तर झोपायच्या आधी त्याचं असतं की मम्मा मिठीत घे, मम्मा स्टोरी सांग, मम्मा असं मम्मा तसं. आरोही म्हणजे झोपून जाते इझिली, तिला मम्मा नाहीत लागत पप्पा नाही लागत, तिला झोप आली का बिलकुल ती सर्व तिचं तिचं आवरते आणि बेडवर येऊन पडली का लगेच तिचे डोळे लागतात. पण पिहूचं तसं नसतं, त्याला झोपायला मम्माच लागते. मग कधीतरी मला भांडे घासायला वेळ झाला ना तर मागे मागे फिरत राहतो पण झोपत नाही. पण आज बरं नाही तर बिचारा येऊन झोपला.
मग त्याला उठवून अशा प्रकारे औषधी वगैरे दिल्यात. आणि चला आता जरा माझ्या पिहूची काळजी घेते आणि व्हिडिओ जो आहे इथेच संपवते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशा एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स प्लीज स्वतःची काळजी घ्या आणि मुलांचीही काळजी घ्या, कारण आता वातावरण बरंच चेंज झालं आहे. चला बाय, टाटा.